ऐका आदित्य रानूबाई तुमची कहाणी. आटपाट नगर होते. त्या नगरात एक ब्राह्मण राहत होता. तो नित्य समिधा व सीधा दुर्वा आणायसाठी रानात जात असे. तिथे गेल्यानंतर तो नागकन्या देवकन्या ज्या राहत होत्या, वसत होत्या, त्यांना पाहिलं आणि त्या ब्राह्मणानं विचारलं, काय ग बायांनो, कसला वसा करता तो मला सांगा. त्यावरती नागकन्या देवकन्या म्हणाल्या, तुला रे कशाला वसा हवा, उचशील मातशील, घेतला वसा टाकून देशील. यावरती ब्राह्मण म्हणाला, उतणार नाही मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही. तेव्हा त्या देवकन्या नागकन्या त्याला म्हणाल्या, श्रावण मास येईल तेव्हा पहिल्या आदित्यवारी मोन्यानं उठावं, सचे स्नान करावं, अग्रोदक पाणी आणावं, विड्याच्या पानावरती रक्तचंदनाची आदित्य रानुबाई काढावी, सहा रेघांचं मंडळ करावं, सहा सुतांचा तातू करावा, त्या सहा गाठी द्याव्या, पानफुलं व्हावी, पूजा करावी, पानाचा विडा, फुलाचा झेला, दशांगाचा धूप, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा. सहा मास साळावी, सहा मास पाळावी, मागी रथसप्तमीला हे व्रत पूर्ण करावं. संपूर्णास काय करावं? गुळाच्या पोळ्या, बोटव्याची खीर, लोणकड, तूप, मेवणं जेव सांगावं. असेल तर चिरपोळी द्यावी, नसेल तर गोड जोडगरसरी द्यावी, ती नसेल तर दोन पैसे दक्षिणा द्याव्या आणि आपल्या वशाचं उद्यापन करावं. असा हा वसा ब्राह्मणानं केला. त्याला सूर्यनारायण प्रसन्न झाले आणि त्या ब्राह्मणाच्या घरी भाग्यलक्ष्मी आली. तेव्हा राजाच्या राणीला हे सर्व समजलं आणि राजाच्या राणीनं त्या ब्राह्मणाला बोलावून धाडलं. ब्राह्मण जातेवेळी भिवू लागला, कापू लागला. राजाच्या राणीनं कशाला बोलवलं म्हणून विचार करू लागला. तेव्हा राजाच्या राणीनं सांगितलं की भिवू नका, कापू नका, तुमच्या मुली आमच्या येथे द्या. यावरती ब्राह्मण म्हणाला, आमच्या मुली गरिबाच्या तुमच्या घरी कशा द्याव्या? तुम्ही त्या दासी कराल, भटकी कराल. यावरती राणी बोलू लागली, दासी करणार नाही, भटकी करणार नाही, राजाची राणी करेल, एकीला प्रधानाची राणी करेल. मार्गेश्वराचा महिना आला. ब्राह्मणानं आपल्या मुलीची लग्न करून दिले. एक मुलगी राजाच्या घरी दिली, एक मुलगी प्रधानांच्या घरी दिली. गेल्या पावली मुलीचा समाचार घेतला नाही आणि बारा वर्षानं तो ब्राह्मण या आपल्या मुलीच्या समाचारासाठी निघाला. राजाच्या घरी दिलेल्या मुलीच्या घरी तो ब्राह्मण आला. आल्याबरोबर मुलीनं त्या ब्राह्मणाला बसावायला पाट दिला, पाय धुवायला पाणी दिलं. बाबा बाबा बसा, बाबा बाबा गूळ खा, पाणी प्या. त्यावरती ब्राह्मण बोलू लागला, गूळ खात नाही, पाणी पित नाही, मला माझी वशाची कहाणी करायची आहे आणि ती तू ऐक. यावरती राजाचे दिले घरी दिलेली मुलगी बोलू लागली, हे बाबा, तुझी कहाणी ऐकायला मला काही वेळ नाही, राजा पारदीला जाणार आहे, त्याला जेवायला उशीर होईल. आणि असे बोलून ती त्या ठिकाणी निघून गेली. तोच त्याच्या मनात राग आला. तो ब्राह्मण तिथून निघाला. प्रधानांच्या घरी दिलेली मुलगी होती, तिच्या घरी तो आला. तिनं पाहिलं आपला बाप आलेला आहे, म्हणून प्रधानाच्या घरी दिलेल्या मुलीला आपल्या आलेल्या वडिलाला बसायला पाट दिला, पाय धुवायला पाणी दिलं. बाबा बाबा गूळ खा, पाणी प्या. यावरती ब्राह्मण बोलू लागला, गूळ खात नाही, पाणी पित नाही, माझी कहाणी करायची आहे, ती तू अगोदर ऐक.
यावरती प्रधानाच्या घरी दिलेली मुलगी बोलू लागली, तुझी कहाणी नको ऐकू तर कोणाची ऐकू. घरात गेली, तिने उतरंडीची सहा मोती आणली, तीन आपल्या हातात घेतली, तीन बापाच्या हातात दिली आणि मनोभावे कहाणी सांगितली आणि लेकीनं ती मनोभावे चित्तभावे ऐकली. नंतर जेवण खाऊन तो ब्राह्मण आपल्या घरी आला. बायकोला विचारलं, मुलीचा समाचार कसा आहे? जिने कहाणी ऐकली नाही ती दरिद्र्यानं पिडली, दुःखानं व्यापली, राजा मुलखावरती निघून गेला आणि जिने कहाणी ऐकली ती भाग्यानं नांदत आहे. इकडे दरिद्री झालेली मुलगी तिने आपल्या लेकाला सांगितलं, मावशी घनघोर नांदत आहे, तिकडे जाऊन काही ते द तर घेऊन ये. आणि असं बोलल्याबरोबर त्या मुलीचा पहिला मुलगा पहिल्या आदित्यवारी उठला आणि ज्या ठिकाणी आपली मावशी होती त्या मावशीच्या घरी गावी गेला. तळ्याच्या पाळी जाऊन उभा राहिला. अगं अगं दाशींनो, तुम्ही कोणाच्या दाशी, असं त्या ठिकाणी आलेल्या दाशींना विचारलं. त्यावरती दाश्या सांगू लागल्या, आम्ही प्रधानांच्या दाशी. यावरती तो मुलगा बोलला, प्रधानांच्या राणीत जाऊन सांगा की तुमच्या बहिणीचा मुलगा आला आहे. यावरती कसा आला आहे, काय आला आहे याचा वृत्तांत त्या दाशीनं त्या प्रधानांच्या राणीला सांगितलं. फाटका नेसलेला आहे, तुटकं पांघरलेलं आहे, अशा प्रकारे सांगितल्यानंतर त्या प्रधानांच्या राणीनं त्या मुलाला तळ्याच्या पाळीवरून घेऊन यायला सांगितलं. परसदारानं घेऊन या म्हणून सांगितलं. त्या दाशा त्या मुलाला परसदारानं घेऊन आल्या. नाव माकू घातलं, पितांबर नेसायला दिला, जेवू खाऊ घातलं आणि जेवू खाऊ घालून एक कोहळा पोखरून त्या कोहळ्यामध्ये होन मोहरा भरल्या आणि त्या मुलाच्या हातात देऊन सांगितलं, बाबा कुठं ठेवू नको, विसरू नको, घरी जतन करून घेऊन जा, आपल्या आईकडं दे. वाटेत आपला तो मुलगा जाऊ लागला. तो सूर्यनारायण माळ्याच्या रूपानं त्या ठिकाणी आले आणि हातचा कोहळा काढून नेला. त्यावेळी मुलगा घरी गेला. आईने विचारलं, काय रे बाबा, मावशीनं तुझ्याजवळ काय दिलं? त्यावरती मुलगा बोलू लागला, देव दिलं, कर्मानं नेलं, कर्माचं फळ पुढे उभं राहिलं, मावशीनं जे दिलं होतं ते सर्व गेलं. पुढे दुसऱ्या आदित्यवारी राजाच्या त्या राणीनं आपल्या दुसऱ्या मुलाला मावशीकडे पाठवलं. तो मुलगा जाऊन तळ्याच्या पाळी उभा राहिला. त्या ठिकाणी दासी आल्याबरोबर दाशांना विचारू लागला, अगं अगं दाशींनो, तुम्ही कोणाच्या दाशी? त्यावरती दाशांनी सांगितलं की आम्ही प्रधानांच्या दाशी. त्यावरती त्या मुलानं सांगितलं, प्रधानाच्या राणीला माझा निरोप सांगा की तुमच्या बहिणीचा मुलगा आलेला आहे. त्यांनी तो निरोप प्रधानांच्या राणीला सांगितला. प्रधानांच्या राणीनं त्या मुलाला घरी नेऊन बोलवलं, नाव माकू घातलं, पितांबर नेसायला दिला, जेवू खाऊ घातलं आणि एक काठी पोखरून त्या काठीमध्ये होन मोहरा भरल्या आणि ती काठी त्या मुलाच्या हातामध्ये देऊन सांगितलं, बाबा कुठे ठेवू नको, विसरू नको, घरी जतन करून घेऊन जा. आणि असं सांगून त्या मुलाला निरोप दिला. वाटेनं सूर्यनारायण गुराख्याच्या रूपाने आले आणि त्या मुलाच्या हातातली काठी काढून घेतली. मुलगा घरी गेला. झालेली गोष्ट राणीला सांगितली. दैवे दिलं ते सर्व कर्माने नेलं.
पुढे तिसऱ्या आदित्यवारी त्या राणीनं आपल्या तिसऱ्या मुलाला मावशीकडे पाठवलं. तो मुलगा जाऊन तळ्याच्या पाळी उभा राहिला. त्यालाही पहिल्यासारखा प्रधानांच्या राणीनं घरी नेऊन नाव माकू घातला, पितांबर नेसायला दिला, जेवू खाऊ घातला, नारळ पोखरून होन मोहराने तो भरून दिला आणि सांगितलं, हे बाबा कुठं ठेवू नको, विसरू नको. आणि घरी जाताना त्या ठिकाणी तो मुलगा तो नारळ घेऊन जाऊ लागला. घरी जाताना विहिरीच्या काठी नारळ ठेवून पाणी प्यायला विहिरीत उतरला. तो नारळ गडगडून विहिरीत पडला आणि तो नारळ बुडाला. मुलगा घरी गेला. आईनं विचारलं, काय रे बाबा, मावशीनं काय दिलं? त्यावरती मुलगा सांगू लागला, आई ग मावशीनं दिलं, पण दैवाने ते सर्व बुडालं. चौथ्या आदित्यवारी त्या राणीच्या चौथ्या मुलाला पाठवलं. तोही तळ्याच्या पाळी जाऊन उभा राहिला. दाशा आल्यानंतर त्या दाशांना विचारणा केली. त्यालाही प्रधानांच्या राणीनं घरी नेऊन नाव माकू घातला, पितांबर नेसायला दिला, जेवू खाऊ घातलं, त्याला दह्याची शिदोरी होनमोहरा घालून बरोबर दिली. सूर्यनारायण घारीच्या रूपानं आला आणि हातची शिदोरी घेऊन गेला. घरी गेला. आईनं विचारलं, काय रे बाळा, मावशीनं काय दिलं? आई ग मावशीनं दिलं, पण दैवाने ते सर्व नेलं. पाचव्या आदित्यवारी ती स्वतः उठली, तळ्याच्या पाळी जाऊन उभी राहिली. दासीनं तिचा निरोप तिच्या बहिणीला सांगितला. प्रधानांच्या राणीनं ताबडतोब आपल्या बहिणीला बोलवलं. तिलाही परसदारानं घरी नेलं, नावमाकू घातली, पाटावर बस नेसायला दिलं. प्रधानांची राणी आदित्यवारीची त्या दिवशी कहाणी करू लागली होती. यावरती त्या राजाच्या राणीनं विचारलं, काय ग, कसला वसा करताय तो मलाही सांग. यावरती बहीण म्हणाली, अगं अगं चांडाळणी पापिनी, बापाची कहाणी ऐकली नाहीस म्हणून तुला दरिद्र्य आलं. राजाच्या राणीनं विचारलं, याला उपाय काय करू? तेव्हा तिनं सांगितलं. ती बहिणीच्या घरी राहू लागली. श्रावण मास आला. सांगितल्याप्रमाणे सूर्यनारायणाची पूजा केली. इकडे राजाला भाग्य आलं. राजानं बोलावू धाडलं, मावशी मावशी तुला छत्र आली, चामरं आली, पाईक आले, परवर आले. मला रे पापिनीला छत्र कुठली, चामरं कुठली, पाईक कुठले, परवर कुठले? बाहेर जाऊन दाराशी पाहते तो राजा बोलावू आला आहे, राजा आला आहे. तशी ती घरी जायला निघाली आहे. बहिणी बहिणी एकमेकीला भेटल्या, आहेर केल्या, वाटेनं जाऊ लागली. तो पहिल्या मजलेस स्वयंपाक केला. राजाला वाढलं, आपलं पान वाढून घेतलं. तेव्हा कहाणीची आठवण झाली. करा रे हाकारा, पिटारे दंडोरा, नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी नाही, काही नाही. वाटेने एक मोळविक्या जातो आहे. त्या त्याला म्हणाले, आमच्या बाईची कहाणी ऐकायला ये. तुझ्या बाणीची बाईची कहाणी ऐकून मला काय फळ, माझं पोट भरलं पाहिजे, असं म्हणून तो राणीकडे आला. तशी सहा मोते राणीनं घेऊन त्याला तीन दिली आणि तीन आपल्या हातात ठेवली. मनोभावे कहाणी सांगितली, चित्तभावे त्यानं ती ऐकली. त्याची लाकडाची मोळी होती, ती सोन्याची झाली. तो म्हणाला, बाई बाई, कहाणी ऐकल्याचं एवढं मोठं फळ, मग वसा घेतल्याचं काय फळ, काय वसा आहे तो मला सांग. तुला रे कशाला वसा हवा, उचशील मातशील, घेतला वसा टाकून देशील. यावरती मोळीविक्या बोलू लागला, उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही. तेव्हा राण्या राजाच्या राणीनं त्या मोळविक्याला सुद्धा तो वसा सांगितला.
पुढे दुसऱ्या मजल्यास गेली, स्वयंपाक केला, राजाला वाढलं, मुलांना वाढलं, आपलं पान वाढून घेतलं. तेव्हा कहाणीची आठवण झाली. आठवण झाल्यानंतर करारे हकारा पिटारे दिंडोरा, नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी नाही, काही नाही, माळ्याचा मळा पिकत नाही, विहिरीला पाणी लागत नाही, असा एक माळी चिंतेनं बसला आहे. त्याला हाक मारली, आमच्या बाईची कहाणी ऐक. तो आला. राणीने सहा मोती घेऊन तीन आपण घेतली, तीन माळ्याला दिली. राणीनं कहाणी मनोभावे सांगितली, चित्तभावे माळ्यानं ते ऐकली. माळ्याचा मळा पिकू लागला, विहिरीला पाणी आलं. तो म्हणाला, बाई बाई, कहाणी ऐकल्याचं एवढं फळ, मग वसा घेतल्याचं काय फळ, काय वसा असेल तो मला सांग. मग राणीनं त्याला देखील वसा सांगितला. पुढे तिसऱ्या मजल्यास गेली, स्वयंपाक केला, राजाला वाढलं, मुलांना वाढलं, आपलं पान वाढून घेतलं आणि तेव्हा कहाणीची आठवण झाली. करारे हंकारा पिठारे दंडोरा, नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी नाही, काही नाही. एक म्हातारी, तिचा एक मुलगा वनात गेला होता, एक डोहात बुडाला होता, एक सर्पानं खाल्ला होता, यामुळे चिंताक्रांत बसली होती. तिला म्हणाले, आमच्या बाईची कहाणी ऐक. यावरती ती म्हातारी बोलाली, कहाणी ऐकून मी काय करू, मी मुलासाठी रडते आहे, बरं येते. मग ती राणीकडे आली आणि राणीनं पहिल्याप्रमाणे तिला कहाणी सांगितली. तिने चित्तभावे ऐकली. तिचा मुलगा वनात गेला होता, तो आला, डोहात बुडाला होता, तो आला, सर्पानं खाल्ला होता, तो आला. ती म्हणाली, बाई बाई, कहाणी ऐकलंच हे फळ, मग वसा घेतल्याचं काय फळ, काय वसा आहे तो मला सांग. मग राणीनं तिलाही वसा सांगितला. पुढे राणी चौथ्या मजल्यास गेली आणि स्वयंपाक केला, राजाला वाढलं, मुलांना वाढलं, आपलं पान वाढून घेतलं. तेव्हा कहाणीची आठवण झाली. पुन्हा करारे हाकारा पिटारे दिंडोरा, नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी नाही, काही नाही, काना डोळा, मासाचा गोळा, हात नाही पायी नाही, असा एक मनुष्य रस्त्यामध्ये होता. त्याच्या अंगावरती तांब्याभर पाणी ओतलं, पालथा होता तो उताना केला. सहा मोती होती, तीन मोती त्याच्या बेंबीवरती ठेवली, तीन मोती राणीनं आपल्या हातामध्ये घेतली आणि राणीनं मौनभावी कथा सांगितली. त्यानं ती ऐकली, त्याला हातपाय आले, देह दिव्य झाला. तो म्हणाला, कहाणी ऐकल्याचं एवढं मोठं फळ, मग वसा घेतल्याचं काय फळ, म्हणून मलाही वसा सांग. त्यावरती राणीनं त्यालाही वसा सांगितला. पाचव्या मुक्कामास घरी आले, स्वयंपाक केला, सूर्यनारायण जेवायला आले. साती दरवाजे उघडले, लोहगंगाळ पाणी तापवलं, षटस पक्वाने केली. सूर्यनारायण भोजनास बसले. त्यांना पहिल्या घासाला एक केस लागला. ते म्हणाले, अगं अगं, कोण्या पापिनीचा केस आहे. राजाच्या राणीला बारा वर्ष दरिद्री आलं होतं. आदित्यवारी वडचणी खाली बसून केस विंचरले होते. काळं चवाळं डोईचा केस, वळचणीची काडी डाव्या खांद्यावरून वेशीवर टाकून दे. राजाच्या राणीला सूर्यनारायणचा कोप झाला तसा कोणाला होऊ नये. ब्राह्मणाला, मोळी विक्याला, राजाच्या राणीला, माळ्याला, म्हाताऱ्याला, कानाडोळाना, मासाचा गोळा इतक्यांना जसा सूर्यनारायण प्रसन्न झाला तसा तुम्हा मला हो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपन्न झाली.